निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण. अप्पा बारणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पा बारणे आगे बढ़ो.
मोदींनी केलेला विकास हा आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाला वेगळी ओळख देणारा असल्याने बारणेंचा विजय निश्चित, शहरप्रमुख संदीप पाटील यांना विश्वास. लोकसभा निवडणुकीची रणधुमाली मधल्या टप्प्यात आली असून सर्वीकडे प्रचाराने वातावरण तापले आहे. प्रत्येक विभागात प्रचार होत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील खोपोली नगरपालिका परिसरात शिवसेना खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, दिनेश थोरवे यांच्या उपस्थितीत प्रचार जोमाने सुरू झाला असून प्रत्येक नागरिकांपर्यंत आपला महायुतीचा उमेदवाराचा प्रचार झाला पाहिजे यासाठी सर्वजण प्रयत्न करीत आहेत. तर प्रत्येक मतदाराला केंद्र सरकारने केलेल्या कार्याची माहिती देण्याचे कामही यावेळी नेते मंडळी करीत आहेत. विरोधक आपल्या प्रचारात महायुतीचे उमेदवार दिसत नाहीत असे आरोप करीत असताना त्यांनी आपल्या कार्यकालात कोणती कोणती विकास कामे केली आहेत याची माहिती देत त्यांना 6 वेळा संसदरत्न पुरस्कार का दिला याचे विश्लेषण करताना शहर प्रमुख संदीप पाटील यावेळी प्रचारादरम्यान पाहायला मिळाले. तर त्यांच्या खांद्याला खांदा लावीत संघटक तात्या रिठे, माजी ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, रमेश जाधव, मंगेश दलवी यांसह महिला आघाडी यावेळी प्रचार करताना दिसत आहेत.
येत्या 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभा 2024 निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे लाखोच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. का निवडून येणार आहेत? तर केंद्र सरकारने जे आजपर्यंत कामं केलेली आहेत, तुम्ही बघाल, आज साध्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचणारी जी योजना आहे, स्वच्छ भारत योजना, ही केंद्र सरकारने आज अंमलात आणलेली आहे. त्याच्यामुळे खूप सारा जो प्रत्येक शहरामध्ये दिसणारा कचरा असेल किंवा कचऱ्यामुळे होणारी रोगराई असेल, ही बंद झालेली आहे. ती कुठल्या योजनेमुळे? तर स्वच्छ भारत योजनेमुळे झालेली आहे. आज केंद्र सरकारने जे दळणवळणाची साधनं वाढवलेली आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ज्याला आपण बोलतो, देशातले कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जा, गडकरी साहेबांच्या माध्यमातून विविध रस्ते, विविध ब्रिजेस, रेल्वे ट्रॅक्स असे विविध इन्फ्रास्ट्रक्चर आज त्यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षात अंमलात आणलेले आहेत आणि डेव्हलप केलेले आहेत. जे त्यांनी वचनपूर्ती केली का वेगवेगळ्या देशाच्या कानाकोपऱ्याला आम्ही जोडू, त्या बघायला जाल, आज आपण जेव्हा आपण सगळीकडे फिरतो त्यावेळेला रस्त्याने जाताना एवढंच आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. ही जी गोष्ट आहे ही ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आज आपली देशाची सुरक्षा आणि सुरक्षा व्यवस्था बघितली, जे अत्याधुनिक शस्त्र असतील, प्लेन्स असतील, फायटर जेट्स असतील, हे सगळे केंद्र सरकारने ह्या मागच्या 10 वर्षामध्ये आणलेले आहेत आणि देशाची सुरक्षेसाठी त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आपली फॉरेन पॉलिसी बघायला गेलात तर आज तुम्ही गल्फ कंट्रीमध्ये जा किंवा इतर कुठल्याही देशामध्ये जा, तुम्ही बघाल तर आज आपल्या देशाला एक रिस्पेक्टफुली म्हणून बघितलं जातं देशाच्या नागरिकांना, जे मागील 10 वर्षाच्या अगोदर असं तिथली परिस्थिती नव्हती. तुम्ही कुठल्याही फॉरेन देशामध्ये राहणाऱ्या लोकांना किंवा जे आपले NRI आहेत त्यांना विचारलं ते निश्चितच सांगतील का नाही आज आम्हाला भारत म्हणून एक आम्हाला एक चांगला रिस्पेक्ट आहे. या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो. आज खरं सांगायचं गेलं तर दोन गोष्टी ज्या आहेत, म्हणजे आज शिवसेना पक्ष म्हणून आम्ही ज्या गोष्टीला प्राधान्य देतोय, एक म्हणजे राम मंदिर, जो आमच्या आत्मीयतेचा मुद्दा होता, बाळासाहेबांची इच्छा होती की राम मंदिर व्हावं, ते आज पूर्णत्वास जात आहे. ते कोणामुळं? तर मोदी सरकारमुळं, मोदी साहेबांमुळे जात आहे. दुसरं सांगायला गेलं तर काश्मीरचा जो प्रश्न होता हाही बाळासाहेबांसाठी एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि आजही तो पूर्ण कोणी केलेला आहे तर मोदी साहेबांच्या ह्याच्यामध्ये पूर्ण झालेला आहे. आज बघायला गेलं खरं सांगायचं तर आज विविध गोष्टी ज्या आहेत त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. तुम्ही खेळाच्या बाबतीत बघा, 10 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये तफावत आहे. एवढं स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर एवढं वाढलेलं आहे, प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे स्टेडियम्स डेव्हलप होत आहेत, जेणेकरून खेळालाही एक वेगळी, खेळाडूंना एक वेगळी प्रगतीपथावर जाण्यासाठी वाव मिळत आहे. आता हे सर्व जे काही जे झालेलं आहे ते केंद्र सरकारमुळं झालं आहे, पण त्याच्यामध्ये आपल्या ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत ते श्रीरंग आप्पा बारणे हे आपल्या भागाचे खासदार होते. ते जवळपास 6 वेळा संसदरत्न झालेले आहेत, त्यांना महासंसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. महासंसदरत्न पुरस्कार मिळतो किंवा संसदरत्न होतं म्हणजे काय, तर विविध आपल्या परिसरातले किंवा आपल्या मतदारसंघाचे प्रश्न त्यांनी तेवढ्या प्रकारतेने तिथं मांडलेले आहेत आणि ते जे प्रश्न मांडले त्याची पूर्तताही त्यांनी फॉलो घेऊन पूर्ण केलेली आहे, म्हणून त्यांना संसदरत्न मिळतो. सगळ्यांना मिळतो का? तर नाही. म्हणजे थोडक्यात त्यांनी आपल्या मतदारसंघाचे खूप सारे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत. आज बघायला जाल तर आज मुंबई पुणे हायवेवरचं जे आपल्या खोपोलीजवळची मिसिंग लिंक आहे एक्सप्रेस हायवे, तो आज पूर्णत्वास होतो आहे. त्याचा पाठपुरावा हा श्रीरंग आप्पा बारणे साहेबांनी केलेला आहे. तसंच JNPTपासून उरणपासून मुंबईपर्यंतची जो अटल बिहारी वाजपेयी रोड तयार झालेला आहे, याचंही श्रेय श्रीरंग आप्पा बारणे साहेबांना जात आहे. आज बघायला गेलं म्हणजे आज केंद्र सरकारमध्ये आपले श्रीरंग आप्पा बारणे आहेतच, पण आज राज्यामधलं जे सरकार आहे, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आज आमच्या कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांनी युतीच्या माध्यमातून आज जो निधी इथं आणलेला आहे, त्या निधी जे तुम्ही बघितलं असेल तर खोपोलीमध्ये साधारणतः 130-140 कोटीचा निधी युती सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये भुयारी गटर योजना असेल, खोपोली नगरपालिका हॉस्पिटल असेल किंवा खोपोलीचा आपला बघायला गेलं तर शाहू महाराज सभागृह असेल, अशी विविध ज्या गोष्टी खोपोली शहराला गरजेच्या होत्या त्या आज आमदार साहेबांच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून आलेले आहे. आणि युती सरकार म्हणजे BJP, Rashtrawadi आणि शिवसेना यांचं मिळून जे सरकार आहे, RPI यांचं मिळून जे सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून आपल्याला निधी आलेला आहे आणि याच्या कुठे ना कुठे योगदान हे आप्पा बारणेंचं सुद्धा आहे. त्याच्यामुळं मी सर्व लोकांना आवाहन करेन की येत्या 13 मेला आपण धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून श्रीरंग आप्पा बारणे यांना निश्चितच निवडून द्यावे.